श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदात जावो. उद्या maghi pornima आहे. आपल्या हिंदू धर्मात माघ महिन्याला अतिशय महत्त्व आहे. त्यातल्या त्यात माघी पौर्णिमेला अतिशय महत्त्व आहे. असे म्हणतात की माघ पौर्णिमे दिवशी देव पृथ्वीवर येतात आणि स्नान करत असतात, त्यामुळे या दिवसाला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी जर आपण माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची पूजा केली तर आपल्यावरती ते प्रसन्न होतात आणि या दिवशी स्नान करण्याला देखील अतिशय महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही पवित्र ठिकाणी किंवा एखाद्या नदीच्या ठिकाणी जाऊन स्नान करायला हवं. शक्य नसेल तर तुम्ही घरात करायचं आहे. या दिवशी बऱ्याच सेवा करायच्या आहेत, त्या काय करायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगते. घरात सुखसंपत्ती, समाधान, ऐश्वर, समृद्धी येण्यासाठी आपण ह्या सेवा करायच्या आहेत. या दिवशी देव पृथ्वीवर येत असतात आणि त्यामुळे आपण या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील सेवा करायची आहे. जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे महालक्ष्मी, माता लक्ष्मी आपोआपच येत असते. त्यामुळे या दिवशी आपण भगवान विष्णूंची देखील सेवा करायची आहे. या दिवशी आपण काय करायचं आहे, पाटावरती किंवा तुम्ही तुमच्या देवारात केली तरी हरकत नाही. माता लक्ष्मीचा फोटो असेल की मूर्ती असेल, काही असेल ती घ्यायची आहे. भगवान विष्णूंची देखील मूर्ती असेल तर ठीक, नसेल तर फोटो घेऊन त्याची पूजा करायची आहे. दोन्ही शेजारी ठेवून त्याची पूजा करायची आहे. त्याला गंध, अक्षदा, हळदी कुंकू, माता लक्ष्मीला हळदी कुंकू लावायचं आहे. भगवान विष्णूंच्या प्रतिमेला गंध, अक्षदा व्हायचं आहे, फूल व्हायचं आहे. या दिवशी विशेष रंगाचं फूल आपण माता लक्ष्मीला व्हायचं आहे, ज्याने आपल्यावरती लक्ष्मीची कृपा लवकर होईल आणि अखंड लक्ष्मी आपल्या घरात वास करेल. इतर वेळ आपण माता लक्ष्मीला लाल रंगाचं फूल वाहत असतो, पण उद्याच्या दिवशी आपण माता लक्ष्मीला पांढऱ्या रंगाचं फूल व्हायचं आहे. पांढऱ्या रंगाचं कोणतंही फूल, तुम्ही गुलाब असेल, जास्वंद असेल, शेवंती असेल, कोणतेही पांढऱ्या रंगाचं फूल तुम्ही माता लक्ष्मीला व्हायचं आहे. अशी पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पठण करायचे आहे. त्याचप्रमाणे विष्णू सहस्त्रनाम देखील वाचायचं आहे, व्यंकटेश स्तोत्रम वाचायचं आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही या सेवा करायच्या आहेत. त्या आणि नंतर पांढऱ्या रंगाचे फूल आपण अर्पण करायचं आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करून झाल्यानंतर तुम्ही महालक्ष्मी अष्टक देखील म्हणायचं आहे. तुम्हाला या कोणत्या सेवा करणं जर नसेल शक्य, म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं नसेल शक्य, तर तुम्ही कमीत कमी महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे, विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. या छोट्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. बऱ्याच महिला पौर्णिमेला पूजा करत असतात, सत्यनारायणची पूजा करत असतात. तर हे सत्यनारायणची पूजा कधी करायची, 23 तारखेला का 24 तारखेला, हे मी तुम्हाला सांगणार आहे.
पौर्णिमा ही शुक्रवारी 23 तारखेला 3:34 चालू होणार आहे. याचा अर्थ शुक्रवारी रात्री पौर्णिमा आहे आणि शनिवारी सायंकाळी 6 वाजता संपणार आहे. त्यामुळे आपण जर सत्यनारायणची पूजा करणार असाल तर ही पूजा तुम्ही 23 तारखेला म्हणजे शुक्रवारी मांडायची आहे. आणि ह्या ज्या बाकीच्या सेवा सांगितल्या आहेत त्या तुम्ही शुक्रवारपासून सुरू केल्या तरी हरकत नाही, नाही जमल्या तर शनिवारी चालू करा. हे अशा पद्धतीने तुम्ही करायचं आहे. पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित असते आणि अतिशय महत्त्वाचा असा माता लक्ष्मीसाठी हा दिवस असतो. त्यामुळे या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही तुळशीची देखील पूजा करायची आहे. या दिवशी तुम्ही तुळशीची देखील पूजा करायची आहे. तुळशीला हळदी कुंकू वाहून अगरबत्ती लावून दिवा लावायचा आहे. अगदी छोटीशी, अगदी 5 ते 10 मिनिटात होणारी अशी ही पूजा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही सकाळी सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि माता लक्ष्मीची पूजा करून झाल्यानंतर नैवेद्य म्हणून खीर करायची आहे. तुम्ही कशाचीही खीर करू शकता, शेवयांची किंवा रव्याची, तुम्हाला आवडेल ती खीर तुम्ही नैवेद्य म्हणून करायची आहे. ही सगळी सेवा केल्यानंतर आपल्या घरात जर निगेटिव्हिटी असेल तर आपल्या घरातली निगेटिव्हिटी दूर होते आणि आपल्या घरात सकारात्मकता येते. आणि ज्या घरात सकारात्मकता असते त्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास असतो आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. म्हणूनच आपण ह्या सेवा करायच्या आहेत. तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.